नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्हापूर्वी आज आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज आहे कारण की राज्यामध्ये आता जवळपास दहा बारा दिवस झाले अवकाळी पावसानं तुम्ही धुमाकूळ घातला आहे सगळीकडे वाऱ्या आहेत पाऊस यायला मग आता इथून पुढं काय घडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आज आहे सत्तावीस एप्रिल सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस एप्रिल दरम्यान राज्यामध्ये फक्त काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे सर्वजव पडणार नाही ही अवकाळी पाऊस असतो सगळीकडे पडत नसतो म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा मग सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे तुरळक भागामध्ये त्याच्यानंतर मराठवाड्यातील तुरळक भागामध्ये आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाच्या तुरळक भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा खूप काही मोठा नसणारे फक्त विजेच्या कडकडाचं वारं सुटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण त्याच्यानंतर तीस एप्रिलपासून हवामान मात्र कोरडं व्हायला सुरुवात होणार आहे तीस एप्रिलपासून तर जवळपास आठ दिवस हवामान कोरडं राहणार आहे उष्णतेची तीव्र लाट येणार आहे त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे एक मे दोन हजार चोवीस म्हणजे एक मेपासून लगेच उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर ऊन वाढल्यामुळं त्याच्यामुळं व्रादांनी देखील काळजी व्रादांची काळजी घ्या मुलांची देखील काळजी घ्या कारण की उन्हाचा पारा वाढत जाणार आहे आणि हे सहा तारखेच्या जवळपास आसपास असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात मित्र पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये फक्त आता म्हणजे आता खूप ठिकाणी काही पाऊस पडणार नाही जास्त ठिकाणी पडणार नाही फक्त उत्तर महाराष्ट्र मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातच तुरळक ठिकाणी दहा बारा ठिकाणी समजा जिल्ह्याच्या उघड पडेल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद